झोमॅटोचा जो ओनर आहे तो एक महिन्यातनं एकदा तो स्वतः डिलिव्हरी करायला जातो. हे का जातो? तर तो ग्राउंड लेवलचे प्रॅक्टिकल काय गोष्टी चालू आहेत त्या समजून घेण्यासाठी जातो. तर अशा गोष्टी आपणही केल्या पाहिजेत. असं नाही की आपण ओनर आहे म्हणजे आपण साईटवरती गेलंच नाही पाहिजे. आता जेवढे बी आमच्या दहा ते बारा काही ज्या साईट चालू आहेत त्याच्यावरती प्रत्येक वीक मध्ये तरी ऍटलीस्ट माझी एक ते दोन व्हिजिट असतात मॅक्झिमम, एक तर शंभर टक्के असते. काही केसमध्ये दुसरी व्हिजिट मे बी काही काम असेल तर राहते, पण हंड्रेड अँड वन पर्सेंट एक व्हिजिट तर फिक्स असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो कस्टमर तुमच्याकडे आलेला आहे त्याला प्रॉपर सॅटिस्फाईड ठेवणं हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे. जर तुम्ही त्या एका कस्टमरला निगेटिव्ह केलं तर तो तुमचे शंभर कस्टमर मार्केटमध्ये निगेटिव्ह करणार आहे. कस्टमर सॅटिस्फॅक्शन हा खूप महत्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला कस्टमर सॅटिस्फॅक्शन साठी ऑन टाइम डिलिव्हरी देणं, कामाची क्वालिटी चांगली देणं आणि काम एकदम स्मूथली त्यांना हँडल करणं असं तरच तुमचा बिझनेस ग्रो होईल. जर इनिशियलचे पाच कस्टमर जर निगेटिव्ह तुम्ही केले, त्यांनी तुमच्या गुगल रिव्ह्यूजला एक जरी निगेटिव्ह रिव्ह्यू टाकला तर तुमचे कमीत कमी दहा कस्टमर निघून जातात. अरे म्हणतात यांचे निगेटिव्ह कस्टमर, यांच्याकडे कशाला जायचंय.